बाळा, क्षणभर डोळे मिट आणि मनात फक्त एकच नाव घे, श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या भक्तांनो, स्वामी सांगतात, तू खूप सहन केलंस. मनात बोललेली वेदना, बाहेर दाखवलेली चिंता आणि सगळं मीच का हा प्रश्न तुझ्या मनात रोज उठत होता. पण आता काय बदलतोय? जीवनातील बदल. स्वामी म्हणतात, बाळा, अडथळे आले म्हणजे मार्ग बंद झाला असं समजू नकोस. ते अडथळे तुला मजबूत बनवायला आले होते. मेष राशीच्या आयुष्यात जे काम थांबली होती, जे निर्णय पुढे ढकलले गेले आणि ज्या गोष्टीसाठी तू झगडत होतास, त्या आता हळूहळू मार्गी लागतील. मन आणि आत्मविश्वास. तुझा स्वभाव धाडसी आहे, पण अलीकडे मन खचलेलं होतं. स्वामी सांगतात, तुझी ताकद तुझ्याच आत आहे. फक्त स्वतःवरचा विश्वास परत मिळव. आता निर्णय घेताना घाबरू नकोस. तू प्रामाणिक आहेस, म्हणून स्वामी तुझ्या पाठीशी आहे. कामधंदा, करिअर. नोकरी असो वा व्यवसाय, तुला बदलाची संधी मिळणार आहे. नवीन जबाबदारी, नवीन ऑफर किंवा नवीन दिशा, यापैकी काहीतरी नक्की घडेल. स्वामी सांगतात, भीतीपोटी संधी सोडू नकोस. एक पाऊल पुढे टाक, मी बाकी सांभाळतो. पैशाची स्थिती. पैशाबाबत ताण होता, खर्च वाढले होते आणि उत्पन्न कमी वाटत होतं. पण आता हळूहळू आर्थिक स्थैर्य येईल. थांबलेला पैसा मिळण्याची शक्यता किंवा नवीन उत्पन्नाचा मार्ग उघडेल. स्वामींचा इशारा एक, फालतू खर्च टाळ आणि मेहनतीला कमी लेखू नकोस. नातेसंबंध, प्रेम. मेष राशीचं मन खूप खरं असतं, पण राग पटकन येतो. स्वामी सांगतात, बाळा, शब्द जपून वापर, कारण शब्द परत घेता येत नाही. जुने गैरसमज दूर होतील. मनात साठलेला राग सोडशील तर नात्यांमध्ये पुन्हा गोडवा येईल. स्वामींचा आशीर्वाद. मी तुझ्या सोबत आहे. तू एकटा नाहीस. तुझ्या अश्रूंना मी पाहिले आणि तुझी वेळ आता येते. उपाय श्रद्धेने करा. रोज सकाळी किंवा रात्री एकदा मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ 11 वेळा. गुरुवार किंवा शनिवार स्वामींचं स्मरण करा. कुणाचं वाईट नको म्हणू, मन स्वच्छ ठेवा.